राजा रामचंद्र प्रभू की जय. नमस्कार मैत्रिणींनो, मी रामनवमी निमित्त एक रामाचे पद म्हणत आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद. सुंदर दिसली डोळ्यात ठसली अयोध्या नगरी ग. सुंदर दिसली डोळ्यात ठसली अयोध्या नगरी ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. सुंदर दिसली डोळ्यात ठसली अयोध्या नगरी ग. सुंदर दिसली डोळ्यात ठसली अयोध्या नगरी ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. श्रीराम दयाळू माझा आहे अयोध्ये नगराचा. श्रीराम दयाळू माझा आहे अयोध्या नगराचा. मर्यादा पुरुषोत्तम म्हणून कीर्ती पसरली ग. मर्यादा पुरुषोत्तम म्हणून कीर्ती पसरली ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. सुंदर दिसली डोळ्यात ठसली अयोध्या नगरी ग. सुंदर दिसली डोळ्यात ठसली अयोध्या नगरी ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. हो सावळी परी बोलली साऱ्या जगामध्ये गाजली ग. हो सावळी परी बोलली साऱ्या जगामध्ये गाजली ग. त्यांना त्यांनीच आपल्या शिरावरती छाया धरिली ग. त्यांनीच आपल्या शिरावरती छाया धरिली ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. सुंदर दिसली डोळ्यात ठसली अयोध्या नगरी ग. सुंदर दिसली डोळ्यात ठसली अयोध्या नगरी ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग.
श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. हे अयोध्या सोडून गेले, पंचवटीत ते राहिले. हे अयोध्या सोडून गेले, पंचवटीत राहिले. राम लक्ष्मण तिथेच रमले, कीर्ती पसरली ग. राम लक्ष्मण तिथेच राहिले, कीर्ती पसरली ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. सुंदर दिसली, डोळ्यात ठसली अयोध्या नगरी ग. सुंदर दिसली, डोळ्यात ठसली अयोध्या नगरी ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. राजा रामचंद्र प्रभू की जय.